एकवीस सप्टेंबर रात्रीचे ऑलमोस्ट आता एक वाजायला एक मिनटं बाकी आहे. एक मिनटाने एक वाज एक वाजणार आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा रात्रीचा एक वाजलेला आहे. आजचा दिवस मी असं म्हणेल माझ्यासाठी खूप वाईट आहे, खूप म्हणजे खूप वाईट आहे. काल वीस सप्टेंबरला शनिवारी मी माझ्या चॅनलवर दिवसातून दोन शॉर्ट पण टाकले, एक लिप बामचा आणि एक असंच लहानपणीची आठवण होती गव्हांविषयी तो. परंतु आजच्या ह्याच दिवशी एक अशी घटना घडली जी की खूप वाईट घडली, खूप वाईट घडली. मला ती तुम्हाला सांगू पण मी शकत नाही आणि सांगायची पण नाही आणि सांगणारही नाही. म्हणून एवढीच विनंती आहे की मला कोणीच विचारू नये की ती घटना काय बुवा, काय घडलं. मग तुम्हाला असं वाटेल की जर मला सांगायचं नाही तर मग मी शेअर का करते? तर मला आहे ना हे प्रूफ असू द्यायचं आहे. हा दिवस, जी घटना घडली याचं मला स्वतःला प्रूफ असू द्यायचं आहे आणि ते मला रॉंग प्रूफ करायचं आहे. त्याच्यामागे माझ्या डोक्यामध्ये काही विचार आहे, काही उद्देश आहे, काही धोरण आहे आणि त्यामुळे मला हे ठेवायचं आहे. जे काही घडलं त्याच्यामुळे मी खूप हर्ट झाली, खूप म्हणजे खूप हर्ट झाली. मी खूप रडली. इवन मला झोपही येत नाही. रात्रीचे एक वाजले परंतु मला झोप येत नाही आहे. जे घडलं ते खूप म्हणजे खूप चुकीचं घडलं, खूप चुकीचं, जे की नाही घडायला पाहिजे होतं. आता त्याच्यामध्ये कोणाचा किती दोष आहे, दोष आहे का नाही आहे, मजबुरी आहे, ते करणं योग्य होतं की अयोग्य होतं, खरंच मला जेवढं वाटतं तेवढी ती चुकी आहे का मोठी, ह्या सगळ्या गोष्टींचं उत्तर आज माझ्याकडे नाही आहे. मी काही सांगू पण शकत नाही. या सगळ्या गोष्टींचं उत्तर वेळच देईल, वेळच सांगेल आणि ती वेळ मी बदलवेल. जेवढं दुःख मला आज झालं आहे त्याच्यातून मी तो निर्णय घेतला आहे, ठाम निर्णय घेतला आहे की ही जी वेळ आली ही वेळ मी बदलून काढेल. ते जे काही आहे ते मला माहिती, माझ्या मनाला माहिती, भगवंताला माहिती. बस मला ही हा दिवस मला स्वतःला कधीच विसरायचा नाही आहे आणि म्हणून मी अशा पद्धतीने हे तुमच्याशी शेअर केलं आहे. बस एवढंच, याच्या व्यतिरिक्त मी काही नाही बोलू शकत. रात्रीचे वाजले एक, एक वाजून गेला आता.